नमस्कार. हे बघा, ही आहे आमची विहीर. खूप सारं पाणी आहे. काल पण भरपूर पाणी होतं, आज जरा कमी झालं आहे पाणी. मोटर चालू करायला आलो होतो आम्ही बागामध्ये. तर म्हटलं चला तुम्हा सर्वांसोबत शेअर करूया की आमच्या विहिरीचं पण पाणी भरपूर वाढलं आहे. आमच्याकडे भरपूर पाऊसही झाला आहे. बघू शकता आमचा कारल्याचा प्लॉट आहे इथं. तर याच्या ज्या गल्ल्या आहेत ना, तर या गल्ल्यांमध्ये सुद्धा पाणी साचलं आहे. त्याच्या पुढे आम्ही एस एस एन व्हरायटी भरलेली, एस एस एनचा बाग आहे आमचा. तर त्याच्यामध्ये खूप म्हणजे खूप पाणी निघालेलं आहे की जे म्हणतो ना आपण की एस एस म्हणजे जमीन उफाळते, तसं झालं आहे की पूर्णपणे पाणी निघतं आहे. बघू शकता. आता मला तिकडे जाण्यासाठी रस्ता नव्हता, त्याच्यामुळे मी तिकडे जाऊ नाही शकली. तसंच मी तुम्हाला पुढे पुढे दाखवते. आता हे कारले आहेत, एवढे डेव्हलप केले, एवढी सगळी मशागत केली, त्याला पेपर टाकला, त्याला फवारे मारले, त्याला सगळे खतं पाणी सगळं वगैरे आम्ही दिलं, पण काही उपयोग झाला नाही. काही उपयोग झाला नाही म्हणजे ना मित्रांनो, की एवढी खतं पाणी टाकली, सगळं टाकलं, फवारे मारले, एवढ्या पावसामध्ये एवढे कारले आम्ही वाचवले, पण त्याला आता तेरा किलोची बॅग त्याची पन्नास रुपयांनी जाते. तर काय करायचं ना शेतकऱ्यांनी, कसं करायचं, कसं जगायचं, तर हे तुम्ही सांगू तुम्हीच सांगा बरं. नोकरीवाल्यांना वाटतं की नाही शेतकऱ्याचं आयुष्य काय एवढं अवघड नसतं, पण जर आज शेतकऱ्याने जर नाही कमावलं, नाही पिकवलं तर कसं करायचं, कसं खायचं आणि काय खाणार बरं. तुम्ही बघू शकता, हे बघा एवढं इतकं पाणी साचलं आहे आमच्या बागांमध्ये, या कारल्यांमध्ये. तर आमचा जो अर्धा प्लॉट आहे कारल्याचा तो पूर्णपणे बसलेला आहे, पूर्णपणे तुम्ही बघू शकताय. हे बघा पाणीसुद्धा भरपूर आहे. आता समजा ठीक आहे, इथे हे ट्रॅक्टरचं चाक जातं आहे म्हणून ट्रॅक्टरची जी नाली पडली आहे तर त्याच्यामध्ये होऊ शकतं, पण इतकं म्हणजे की तुम्हाला कारल्यांची पानं पण दिसत असतील, पूर्ण पिवळी पडली आहे, पूर्णपणे हे झालं आहे. आणि इथे ना बाग होता, पण त्या बागाला म्हणजे काडी पण व्यवस्थित झालेली नव्हती त्याची, आणि त्याला खर्च करून पण उपयोग नव्हता, कारण की त्याची काडी जास्त पातळ हो जास्त प्रमाणात पातळ होती. तर मग त्याच्याकरता घरच्यांचं सगळ्यांचं म्हणणं असं झालं की आपण बाग तोडून टाकू आणि तिथे कारले वगैरे लावू. आता त्याच्या अगोदर आम्ही कारले लावलेले होते ना, तर आम्हाला कारले लावायचे होते, त्याच्यामुळे मग आम्ही म्हटलं चला कारले लावूया. तर चाललेलं होतं डोक्यामध्ये की दोडके लावायचे म्हणून, पण मग दोडके आम्ही नंतर दुसरीकडे लावले. तुम्हाला मी ज्या व्हिडिओमध्ये जो दाखवला होता ड दोडक्याचा जो प्लॉट दाखवला होता ना, तर तो होता.
तुम्ही बघू शकताय समोरची गल्ली दिसतीये, ही माझ्या बोटाच्या समोरची जी गल्ली दिसते, तर याच्यामध्ये ना किती दिवसांचा ट्रॅक्टर गेलेला आहे ना काही झालेलं आहे, पण पूर्ण बागामध्ये पूर्ण पाणी साचलेलं आहे. तर हे आमचं सगळ्यात शेवटचा प्लॉट आहे. याला म्हणजे याच्यामध्ये आम्ही एस एस एन व्हरायटी भरलेली आहे या बागामध्ये. तर त्याची पण बऱ्यापैकी म्हणजे त्याची काडी पण व्यवस्थित झालेली आहे, काडी झालेली नाही आहे अशातला काही भाग नाही आहे, काडी व्यवस्थित झालेली आहे त्याचीसुद्धा. फक्त आता नशिबाने साथ दिली पाहिजे आणि माल व्यवस्थित निघाला पाहिजे त्याच्यामध्ये. तर तुम्ही इकडे बघू शकता, हे बघा हे सुद्धा कारल्याचं बघा कसं झालं आहे. पाऊसच इतका झाला आहे ना की काही विषयच नाही आहे. म्हणजे ज्या लोकांनी नवीन लावलेत, दोडके लावलेत, कोणी कारले लावलेत, तर त्यांचे तर पूर्ण वाहूनच गेलेत. शेजारी जे लावलेत, शेरा शेजारी जे बाग आहेत, जे पिकं आहेत, तर त्यांनी पण लावलेले होते ना, तर ते पूर्णपणे म्हणजे वाहून गेलेत. म्हणजे ते केलेल्या खर्चाचा सुद्धा काहीच एक उपयोग झाला नाही. आणि आम्ही जेव्हा इथं कारले लावले तर याच्या अगोदरसुद्धा हे जे कारल्यांची वेल तुम्हाला दिसत आहे, तर या कारल्यांच्या वेलांच्या अगोदर आम्ही इथे ऑलरेडी कारले लावलेले होते. तर ते रोप आमचं पूर्णपणे व्हायरसने गेलं, त्याच्यावरती व्हायरस आला. पावसामध्ये खूप वाचवण्याचा प्रयत्न केला त्याला, पण ते काही वाचवू शकलो नाही आमच्याच्याने. तर आम्ही डबल खर्च केला. आणि हा पूर्ण एक एकराचा प्लॉट आहे आमचा, पूर्ण एक एकराचा प्लॉट आहे हा. पण म्हणजे त्याच्यामध्ये आम्ही सगळे एक एकर ऑलरेडी सगळी रोपं लावून कारल्याची, ती कारल्याची हे झाली, पूर्ण खराब होऊन गेली. पुन्हा आम्ही ह्या एक एकर शेतीसाठी म्हणजे ह्या प्लॉटसाठी आम्ही पुन्हा जेवढं आम्हाला रोप लागत होतं तेवढं आम्ही पुन्हा घेतलं, जेणेकरून आमचा डबल खर्च झाला म्हटलं ना तरी चालेल. आणि पूर्णपणे घेतलं आम्ही. आणि एवढं करून त्याला लिक्विड सोडून त्याची सगळी बांधणी वगैरे करून त्याची सगळी कामं करून आणि आज त्याला आम्हाला भाव काय भेटतो आहे, पन्नास रुपये किंवा सत्तर रुपये, शंभर रुपये, एकशे दहा, एकशे पन्नास, एकशे सत्तरपर्यंत तेरा किलोची कारल्याची बॅग जाते. तर आता तुम्ही सांगा मित्रांनो, ठीक आहे की आमच्या घरी आम्ही सगळे म्हणजे आमची जॉईंट फॅमिली आहे, आम्ही सगळेजण एकत्र कामं करतो, त्याच्यामुळे आम्हाला मजूर लावायची गरज पडत नाही. तर आम्ही घरी क म्हणजे याची काढणी कापणी सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या आम्ही घरी करतो. म्हणजे मी नाही येत, कधी कधी आली तर मी पण येते, पण शक्यतो आई, हे राहुल, दीपा हे चौघंजणं येतात. हे का होईना खुडून आणतात, घरी आल्यानंतर ते हे करावं लागतं, निवडावं लागतं. त्याचा म्हणजे बरेचसे बरेचसे कामं असतात, बऱ्याचशा गोष्टी असतात आणि एवढे कष्ट करून, एवढे कष्ट घेऊन काही एक उपयोग होत नाही, त्याला भावच मिळत नाही. तर मग आता तुम्ही सांगा बरं, कसं आहे कसं आहे बरोबर आहे की नाही? मला कमेंट करून नक्की कळवा की हे चुकीचं आहे की बरोबर आहे, की बाबा एवढे कष्ट करूनसुद्धा शेतकऱ्याला जर भाव भेटत नाही तर काय केलं पाहिजे. तर हा होता कारल्याचा प्लॉट. मला बऱ्याच दिवसाचं यायचं होतं कारल्यामध्ये, तर योगायोगाने मी आज आली. आज दसराही आहे, आज आली योगायोगाने आली. मोटर चालू करायची होती, लाईट आलेली होती, फक्त फ्यूज वगैरे बदलायचे होते, त्याच्यामुळं यांच्याबरोबर आलेली मी. तर अशा प्रकारे मी तुम्हाला आजचा हा कारल्याचा प्लॉट दाखवला. तर अशा प्रकारे होता हा प्लॉट आहे आमचा. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि कमेंटमध्ये मला सांगा की की मी जे बोलली ती ख चुकीचं आहे का. जर चुकीचं असेल तर तसंही सांगा मला आणि बरोबर असेल तर तसंही सांगा. चला भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनलवरती कंटिन्यू राहा. बाय.